दोन हजार एकोणावीसमध्ये देशभरामध्ये आणि जगभरामध्ये एक व्हायरस आला होता आणि तो व्हायरस होता कोरोना व्हायरस. कोरोना व्हायरससारखी बिमारी मागच्या शंभर वर्षामध्ये कोणीही पाहिलेली नव्हती आणि इथून पुढं कोणी पाहिल का नाही हे देखील सांगता येत नाही. पण मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये भारताशेजारच्या नाकट्या नाकाच्या देशा म्हणजे मध्ये म्हणजे चीनमधल्या वुहान शहरामधून कोरोना व्हायरस जगभरामध्ये पसरला आणि संपूर्ण जगच ठप्प झालेलं होतं, ठाम झालेलं होतं. त्याचा परिणाम भारतावर देखील मोठ्या प्रमाणात झाला, कारण की भारतामध्ये सुद्धा लॉकडाऊन अगदी कडक पद्धतीनं लागलेला होता. त्या काळामध्ये कशा पद्धतीनं घडलं होतं, काय घडलं होतं, लोकांचं घराबाहेर निघणंसुद्धा मुश्किल झालं होतं. आणि बावीस मार्च दोन हजार वीसमध्ये ज्या पद्धतीनं लॉकडाऊनला सुरुवात झाली होती त्यानंतर अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं शहरामध्ये गेलेले जे लोक होते त्यांना गावकऱ्यांनी तारा दिलेला होता, कारण की गावामध्येच आपण सुरक्षित आहोत, शहरामध्ये काही खरं नाही असं कोरोना व्हायरसनं दाखवून दिलं होतं. आणि त्यावेळी जे घडलं होतं ते कोणीही अजूनही विसरलेलं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीस, वीस आणि एकवीस या कालावधीमध्ये घडलेलं आहे त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा आता दोन हजार पंचवीसमध्ये कोरोना व्हायरसचे रुग्ण सापडत आहेत आणि देशात एकूण एक हजार एकशे सत्तेचाळीस रुग्ण सापडलेले आहेत आणि त्यांची संख्या झपाट्यानं वाढत आहे. मग अनेकांना प्रश्न पडतोय, पुन्हा एकदा लॉकडाऊन लागेल का, पुन्हा कोरोना व्हायरस वाढेल का, ज्यांनी लस घेतली आहे त्यांचं नेमकं काय होणार, त्यांच्यावर काही परिणाम होणार आहे का, किंवा अशा पद्धतीनं लॉकडाऊन लागणार आहे का? वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या न्यूज समोर येत आहेत, पण मात्र नेमकं सत्य काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. दोन हजार एकोणावीसच्या एंडिंगला जगभरामध्ये कोरोना व्हायरस पसरलेला होता आणि तो आपल्या देशामध्ये सुद्धा आलेला होता. आता कोरोना व्हायरस कशा पद्धतीनं घातक होता, काय होता, टी व्ही चॅनलवर प्रसारमाध्यमांवर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोरोना व्हायरस दाखवला, म्हणजे दाखवण्याचं कारण हे होतं की लोकांनी घराबाहेर पडू नये, लोकांनी घरामध्येच राहावं, सुरक्षित राहावं आणि आपली काळजी घ्यावी, म्हणून त्या पद्धतीच्या बातम्या आणि दुसऱ्या देशातले व्हिडिओ मोठ्या प्रमाणात आपल्याकडे व्हायरल झाले होते. पण मात्र लोक तरीसुद्धा घराबाहेर पडत होते, हे आणायला जाय, ते आणायला जाय, ते आणायला जाय अशा पद्धतीनं करत होते. पण मात्र तरीसुद्धा अनेक जण मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी कोरोना काळामध्ये पडलेले होते, कारण की ते आधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात घाबरलेले होते की काय करावा काय नाही, आपल्याला कोणी भेटायला बोलायला येईन का नाही असा देखील प्रश्न अनेकांना पडलेला होता.
कारण की कोरोना काळामध्येच कोण आपलं आहे आणि कोण आपलं नाही हे देखील कळालं होतं. कारण की ज्या पद्धतीनं सांगितलं जातंय, तू नव्हे रे कोणी तुझं नव्हे रे कोणी, अंती जाशील एकलार प्राण्या माझे माझे म्हणून, त्याच पद्धतीनं कोरोना काळामध्ये दिसून आलं होतं. सख्ख जवळचं जरी कोणी असलं तर त्याला बोलायला आणि भेटायला सुद्धा कोणी जात नव्हतं. शंभर फुटावरून वीस फुटावरून त्याला बोलावं लागायचं, नाहीतर मग काहीतरी त्या डॉक्टरकडं, त्या ठिकाणचे जे स्टाफ आहे त्यांच्याकडं द्यावं लागायचं. कोरोनाची जी परिस्थिती होती ती अत्यंत भयंकर होती. तसं कधीही घडू नये अशीच इच्छा अनेकांची आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता देशामध्ये कोरोना व्हायरसचे रुग्ण वाढत आहेत असं सांगितलं जातंय, खरंच पुन्हा एकदा लॉकडाऊन लागेल का असा देखील प्रश्न काही जण विचारतायत. पण मात्र हा जो व्हेरियंट आहे तो पहिल्या एवढाच पॉवरफुल आहे का हे सुद्धा जाणून घेणं आपल्यासाठी गरजेचं आहे. आता दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये आलेली जी कोरोनाची लाट होती त्यापेक्षा आता जो व्हायरस आहे तो मुळात आता आलेला जो कोरोना व्हायरसचा व्हेरियंट आहे तो जे एन वन आहे आणि त्याची तीव्रता अतिशय कमी आहे. तो काही शरीरावर जास्त परिणाम करत नाही, पण मात्र त्याच्यामुळं घशामध्ये खवखव, थोडी अंगदुखी आणि ताप देखील येऊ शकते असं देखील सांगितलं जातं. पण मात्र जर आपण दुसऱ्या गोष्टीचा विचार केला तर सध्या राज्यामध्ये देशामध्ये पावसाळा वातावरण आहे आणि अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस, अवकाळी पाऊस पडत आहे. मग वातावरण बदल्यामुळं अनेकांना सर्दी होऊ शकते, ताप येऊ शकते, खोकला येऊ शकतो, घशामध्ये खवखव येऊ शकते. म्हणजे साधारण हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये सुरुवातीला वातावरणामध्ये बदल झाला की सर्दी, ताप, खोकला हे व्हायरल चालू होतं आणि साधारण हे अनेकांना होतं. मग सर्दी आली, ताप आली, खोकला आला की कोरोना झाला असं देखील अनेकांना वाटतं. त्यामुळं घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. हा जो व्हेरियंट आहे तो अतिशय साधारण आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्या एखाद्या वेळेस सर्दी खोकला येऊन जातो त्याच पद्धतीनं हे आहे. पण मात्र तपासणी केली की कोरोना निघतो हे देखील अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मात्र आता लॉकडाऊन लावण्याची वेळ येऊ शक्यता येऊ शकते का? तर नक्कीच लॉकडाऊन लागण्याची वेळ आता येऊ शकत नाही, कारण की सरकारनं आणि तज्ज्ञ मंडळींनी याच्यावर अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. पण मात्र लोकांनी काळजी घेतली तर आणि लोकांशी बोलताना तोंडाला मास्क लावला तर, असं जर केलं तर या संपूर्ण ज्या सर्दी, खोकला, तापसारखे लक्षणं आहेत, व्हायरल आहेत, हे मात्र होणार नाही असं देखील आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं घाबरवण्याचं काम काही जण करत आहेत, लॉकडाऊन लागणार आहे, पुन्हा कोरोना येणार आहे, या घाबरण्या घाबरण्यामुळंच आणि भीती घालण्यामुळंच अनेकांना नको तसे आजार म्हणजे आधीच दुखणं येऊ लागलं आहे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं कोरोना येणार आहे आणि लॉकडाऊन लागणार आहे असं सांगितलं जातं, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.